कोणतीही गोष्ट बघा पहिल्यांदा करताना ना थोडी भीती वाटतेच, तसंच बघा आजही माझ्या बाबतीत झालं. आता गणपतीत बघा आपल्याला ना भरपूर पुरणपोळ्याची ऑर्डर होते आणि त्यातल्या ह्या वीस आपल्याला सकाळी द्यायच्या होत्या, म्हणून पोळ्यांच्या तयारीला सकाळ सकाळी सुरुवात केली. त्या ताईंना ना तेल लावलेल्या पुरणपोळ्या पाहिजे होत्या आणि ही ऑर्डर आपल्याला ऐरोलीवरून आली होती. आता ही ऑर्डर आपल्याला ऐरोलीवरून आली होती ना, म्हणून ह्या ताईंनी मला सजेस्ट केलं होतं की तुम्ही we फास्टने मला पुरणपोळी पाठवू शकता. या आधी बघा पुरणपोळ्याच्या डिलिव्हरीसाठी मी कोणत्याही ॲपचा वापर केला नव्हता. सिद्धेशने बघा त्या ॲपची सगळी माहिती वगैरे घेतली सुद्धा, ती सांगितलं होतं की त्याने आम्ही व्यवस्थित पोहोचवतो, पण कुठेतरी बघा मनात वाटतं की वेळेवर पोहोचल्या तर बऱ्या, नाहीतर उगाच प्रॉब्लेम नको. आणि त्याचं डिलिव्हरी चार्जेस सुद्धा एकदम रिझनेबल होतं. आणि ह्या ताईंना ना अकरा वाजता पुरणपोळ्या पोहोचवायच्या होत्या आणि मग उगाच मलाच मनात चिंता वाटली की वेळेवर पोहोचते ते का नाही, म्हणून शेवटी मी सिद्धेशलाच पाठवलं पुरणपोळी घेऊन. आणि त्यांना पुरणपोळीवर आपली कटाची आमटी सुद्धा पाहिजे होती. आणि बऱ्याच ताई मला विचारतात की तुम्ही कटाची आमटी कशातून देता. आता माझ्याकडे ना कटाची आमटी देण्यासाठी एक लिटरचे ना असे कंटेनर आहे, ती त्यातूनच ना मी कटाची आमटी थंड करून कस्टमरला देत असते. त्यांच्या बघा आपल्याला वीस पुरणपोळ्याची ऑर्डर होते आणि त्याही मी सर्व कंप्लीट करून घेतल्या. ज्या पुरणपोळ्याची ऑर्डर आपल्याला संध्याकाळी होती ना त्याचं मी फक्त पुरण बनवून ठेवलं होतं आणि त्याची कणिक ना मी रात्री संध्याकाळीच मळली. आता ह्या पुरणपोळ्या बनवण्यासाठी ना मी इथं अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर हे पुरण आता संध्याकाळच्या ऑर्डरसाठी आहे. चला तर आता पटकन पुरणपोळ्या आपण पॅकिंग करून घेऊया. आणि खरं सांगायचं ना तर कस्टमरला कटाची आमटी आणि आपल्या पुरणपोळ्या खूप म्हणजे खूपच आवडल्या, त्यांनी तसा मला फीडबॅकही दिला. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि हो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टा पेजला फॉलो करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.